ऑटोनेक्स्ट या कंपनीनं भारतातील पहिला स्वदेशी निर्मित ई ट्रॅक्टर यशस्वीपणे बाजारात आणलाय. रविवारी या ट्रॅक्टरचा पहिला अधिकृत वाहन नोंदणी सोहळा ठाण्यातील मर्फी प्रादेशिक परिवहन कार्यालयात पार पडला. पर्यावरणपूरक आणि पैशाची बचत करणाऱ्या देशातील पहिल्या ई ट्रॅक्टरची ठाणे आरटीओत नोंदणी करण्यात आली आहे. हा ट्रॅक्टर कृषी क्षेत्रात क्रांती घडवून आणेल असं प्रतिपादन याप्रसंगी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलं. सन 2030पर्यंत रस्त्यावरील एकूण वाहनांच्या संख्येमध्ये 20 ते 30% वाहनं ही विजेवर चालणारी असावीत असं शासनाचं धोरण आहे. त्या अनुषंगानं ई वाहनांना टोलमाफी आणि खरेदीवर थेट अनुदान देण्याची योजना शासनानं आखली आहे. याचा फायदा ई ट्रॅक्टर खरेदी करणाऱ्या शेतकऱ्यांना होणार आहे, असं मत सरनाईक यांनी व्यक्त केलं. देशात विजेवर चालणाऱ्या वाहनांना सध्या मोठी मागणी आहे. त्यासोबतच आता ई ट्रॅक्टर शेती उपयोगी कामात वापरण्यात येणार आहे. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून बिनव्याजी कर्ज देखील ई ट्रॅक्टर खरेदीसाठी शेतकऱ्यांना उपलब्ध होऊ शकते. त्याचबरोबर इतर डिझेल ट्रॅक्टरच्या तुलनेत ई ट्रॅक्टरचा देखभाल आणि दुरुस्तीचा खर्च कमी आहे. तसंच वापर करताना लागणाऱ्या विजेचा खर्च डिझेल इंधनाच्या तुलनेत 60 ते 70% कमी होणार आहे. ऑटोनेक्स्ट या कंपनीनं भारतातील पहिला स्वदेशी निर्मित ई ट्रॅक्टर यशस्वीपणे बाजारात आणलाय. या ट्रॅक्टरचा पहिला अधिकृत वाहन नोंदणी सोहळा ठाण्यातील मर्फी प्रादेशिक परिवहन कार्यालयात पार पडला. यावेळेला ठाणे प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील, ऑटोनेक्स्टचे मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ दंडे आणि सेल्स मॅनेजर अभिषेक शिंदे, युवा सेनेचे नितीन लांडगे, किरण जाधव, जितेश गुप्ता, अर्जुन सिंग डाबी उपस्थित होते. 1.5 लाखापर्यंत अनुदान. ऑटोनेक्स्ट कंपनीचा ई ट्रॅक्टर खरेदीवर महाराष्ट्र राज्य इलेक्ट्रिक वाहन धोरण 2025 अंतर्गत 1.5 लाख रुपयांपर्यंतचं अनुदान मिळणार आहे. 1 एकर नांगरणी करण्यासाठी ई ट्रॅक्टरला केवळ 300 रुपये खर्च येतो. या उलट डिझेल ट्रॅक्टरला हाच खर्च 1200 ते 1500 रुपयांपर्यंत जातो. त्यामुळे दुरुस्ती देखभाल खर्चातील बचतीबरोबरच दैनंदिन वापरामध्ये देखील ई ट्रॅक्टर शेतकऱ्यांची पैशाची मोठी बचत होण्याची शक्यता आहे.
Electric bus, electric car, electric motorcycle प्रमाणे आता ट्रॅक्टर देखील उपलब्ध होतो. याचा मोठा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे.
नाही, शेतकऱ्यांनाच नाही तर कष्टकऱ्यांनाही त्याचा फायदा होणार आहे. सर्वसामान्य प्रवासी जे आहे ते इलेक्ट्रिक व्हेकलच्या खूप मागे लागलेले आढळून येत आहे पूर्ण देशामध्ये. आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आमच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखालच्या हे सरकारनं महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन देण्याची योजना आखलेली आणि परिवहन मंत्री म्हणून मीच ती योजना सभागृहामध्ये गेल्या अधिवेशनाच्या दरम्यान सांगितलेले आहे. प्रामुख्याने आज जे ट्रॅक्टरचं आपण रजिस्ट्रेशन केलं त्याला 1,50,000चं अनुदान आणि रजिस्ट्रेशन फ्री केलेलं आहे. म्हणजे अशाच पद्धतीनं बस असू द्या, ट्रॅक्टर असू द्या, फोर व्हीलर गाड्या असू द्या, प्रत्येक गाड्यांना प्राधान्य देऊन 2030 पर्यंत ह्या राज्यामध्ये किमान 30% तरी गाड्या ह्या इलेक्ट्रिक च्या असल्या पाहिजे अशा मताचं आमचं महायुतीचं सरकार आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न असतो. राज्य शासनाच्या माध्यमातून विविध उपाययोजना करून ह्या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त इलेक्ट्रिक वाहनं कशी येतील आणि जुनी जी डिझेलची किंवा इतर जी पेट्रोलची वाहनं आहेत ती पण इलेक्ट्रिक च्या माध्यमातून कसं त्याचं रूपांतर करता येईल ह्यासाठी सुद्धा आम्ही प्रोत्साहन देतोय आणि निश्चितपणे त्याला यश प्राप्त होताना दिसतंय.
अनेक वेळा इंधनाचे ट्रॅक्टर जे आहेत ते शेतामध्ये जास्त प्रमाणात वापरले जातात, मात्र आता शेतकऱ्यांना काय आवाहन असणार आहे, कारण या ठिकाणी सबसिडी कृषी विभागाकडून पण दिली जाणार आहे आणि अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाकडून.
ही अभिनंदनाची बाब आहे अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाची, कारण शेतकऱ्यांनी घेतलेल्या कर्जावर 1 रुपया सुद्धा व्याज न घेण्याचं धोरण अण्णासाहेब आर्थिक पाटील आर्थिक विकास महामंडळानं केलेलं आहे. राज्य शासनाचं अनुदान, व्याज फ्री कर्ज आणि अशा स्वरूपात जर विविध योजना राज्य शासनाच्या इतर माध्यमातून सुद्धा जर शेतकऱ्यांना उपलब्ध झाल्या तर निश्चितपणे एक नवीन अध्याय चालू होईल आणि ह्या अध्यायाचं रूपांतर ह्या देशातील 100% वाहनं भविष्यामध्ये हे इलेक्ट्रिकचे असतील.